गया तो सरकार किसी की भी है क्या? देश ही बिक गया तो किसी की भी सरकार आए, कोई फर्क नहीं पड़ता.
देश आपको आपको क्यों लग रहा है कि देश देश बिक गया है?
क्या बचा है? कुछ बचा है? देख रहे हो आप यहाँ पे कम।
सरकार कोणाचं बनणार तरी सरकार जे पैसे देतील त्यांचे पैसे सरकार बनणार. पैसा आहे सर्वच काय. आता त्यांनी राम मंदिर बांधलं, खूप मोठं भव्य त्यांनी केलं, काय काय गोष्टी केल्या. राम मंदिर बांधलं म्हणजे ते बाकी रोजगार दुसरं कशी काय घेणं काय नसतं या लोकांना, जनतेला. आणि जनता सुद्धा ती उत्स्फूर्तपणाने हा म- मंदिर बांधलं तर बस आम्हाला रोजगार नको, काही नको, काही नको, काही नको, बस आम्हाला मंदिर बांधलं, मंदिर बांधलं तर आमची पोटं भरली.
जी नहीं, बीजेपी सरकार से हम संतुष्ट नहीं.
कौन से मुद्दे को लेकर आप उन, उनसे
सारे मुद्दे हैं, गैस का भाव बढ़ गया, पेट्रोल डीजल का भाव बढ़ गया, महंगाई बढ़ गई, हम लोग का देख रहे रोड पे धंधा नहीं लग रहा. दस साल से मोदी जी ने बहुत मेहनत किया दिन रात, उनको थोड़ा आराम करना चाहिए ना. हमारा कहने का मतलब ये है, दस साल दिन रात काम किया ना उसने, तो थोड़ा आराम दो ना दो हज़ार चौबीस में.
महागाई तर वाढले, पण पेन्सिल पण लोकांना खायला नाही. त्याच्यामुळे सरकार हे खरं तर बोगसच आहे.
बेरोजगार म्हणजे एखाद्या व्यक्तीला काम करून हे जे आपण काही कोर्स बोलतो ते कोर्स सुद्धा करून चार पाच वर्ष जो काही कोर्स करून सुद्धा काम मिळत नाहीये. हे कुठेही जा तुम्ही, कुठेही कोर्स आहे आपलं काही सगळं करून तुम्हाला काम उपलब्ध झालेलंच नाहीये.
आपण सध्या मुंबईतील चेंबूर या विभागामध्ये आहोत आणि maharashtra त, देशात सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण वातावरण आहे. अशा सगळ्या वातावरणामध्ये सामान्य जनतेला काय वाटतंय, महागाई संदर्भात त्यांचं काय मत आहे आणि एकंदरीत देशातली सामाजिक परिस्थिती काय आहे? गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं या केंद्रामध्ये सरकार असताना सामान्य जनतेला काय वाटतंय आपण ते जाणून घेऊयात. आपण चेंबूरमधल्या काही व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये आपण फिरतोय. आपण व्यापाऱ्यांकडून नेमकं जाणून घेणार आहोत की दादा, काय सांगाल तुम्ही, आज देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे आणि एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्या?
समाधानी नाही म्हणायला, कारण की महागाई एवढी वाढली आहे की काय बोलू नका. आमच्या खिशाला परवडत पण नाही एवढी महागाई वाढली. आता इलेक्शन आल्यामुळे दोन महिने काहीतरी कमी केले भरपूर, पेट्रोल मिरचीमध्ये भाव कमी झाले, परत वाढतील भाव इलेक्शन झाल्यावर. बस एवढं काही नाही.
काय वाटतं तुम्हाला, गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने जे काम केलंय ते समाधानकारक आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, समाधानकारक अर्ध आहे अर्ध नाही आहे असं आहे ना.
म्हणजे नेमकं कोणतं काम असमाधानकारक आहे असं वाटतं तुम्हाला एकंदरीत?
भाव महागाई एवढ्या, आता सिलेंडरचे भाव तीनशे रुपये होता, बाराशे रुपये झाले, परत रिटर्न गेलं. पेट्रोल ऐंशी होतं, एकशे चार रुपये झाले. सगळे भाव वाढूनच चालले ना, कमी कुठले झाले?
म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की व्यापाऱ्यांची प्रचंड या या सगळ्या याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
हो, नुकसान आहे सगळ्यांचं, व्यापाऱ्यांचं सगळ्यांचं नुकसान झालं यामध्ये, व्यापाऱ्यांचं सगळ्यांचं नुकसान आहे, देशाचं नुकसान झालं आहे.
ते कोणत्या स्वरूपाचं एकंदरीत नुकसान झालेलं दिसतंय तुम्हाला एकंदरीत या सगळ्या? चेंबूर मतदारसंघामध्ये काय वाटतंय, चुरशीची लढाई कुणामध्ये असेल, कोणता उमेदवार या सगळ्या याच्यामध्ये जास्त ताकदीचा वाटतोय तुम्हाला?
नाही तर ते एवढे आयडिया नाही, कारण मी राहायला वाशिममध्ये आहे.
हम लोग ने काय जास्त हे नाही.
आपण मुंबईतल्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी आहोत, चेंबूरमध्ये. आपण बाजारपेठेमध्ये आहोत चेंबूरच्या आणि एकंदरीत चेंबूरमधल्या चेंबूरमधील जे काही व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे, maharashtra त आणि देशात सर्वत्र लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. दादा, कितने साल से आप ये धंधा कर रहे हो?
हे काय काय व्हिडिओ
मैं अठारह साल से धंधा कर रहा हूँ।
अभी पूरे भारत में, maharashtra में लोकसभा का चुनाव हो रहा है, तो चुनाव को लेकर आपकी क्या राय है? आप क्या बीजेपी सरकार से संतुष्ट हैं?
जी नहीं, बीजेपी सरकार से हम संतुष्ट नहीं हैं।
कौन से मुद्दे को लेकर आप उन, उनसे संतुष्ट नहीं है?
सारे मुद्दे हैं, गैस का भाव बढ़ गया, पेट्रोल डीजल का भाव बढ़ गया, महंगाई बढ़ गई, हम लोग का देख रहे रोड पे धंधा नहीं लग रहा। बीजेपी की सरकार यहाँ पे है, हम लोग का यहाँ रोड पे धंधा नहीं लग रहा, उसको जल्दी जल्दी बहाली किया जाए। गरीब लोग फिर सब रोड पे बेचारे थे, रोड पे धंधा कौन लगाता? गरीबी लगाता ना भाई, अमीर तो लगाता नहीं है, रोजी रोटी कमाता है। उसको इस यहाँ की सरकार बंद करवा दी।
क्या लगता है अभी इतने इतने सारे बीजेपी सरकार ने भाव सब बढ़ाए, गैस के दर भाव बढ़ाए बढ़ा चुके हैं, व्यापारियों को बहुत सारी दिक्कतें आ रही है. क्या लगता है आपको आने वाले चुनाव में कौन सी सरकार देश में बन सकती है?
अभी गठबंधन की सरकार बनेगी,
कौन सी, महायुति की या इंडिया आघाड़ी?
इंडिया गठबंधन, इंडिया गठबंधन।
ऐसा है, आपको ऐसा क्यों लग रहा है कि इंडिया आघाड़ी की सरकार बन सकती है देश में?
इंडिया गाड़ी महंगाई ज़्यादा है ना, पब्लिक परेशान है उससे, महंगाई ज़्यादा है।
अच्छा, हाँ, उसके बावजूद भी दस साल से बीजेपी सरकार केंद्र में सरकार बना रही है, महंगाई के बावजूद भी आपको लगता है इस बार भी लोग इंडिया आघाड़ी के लिए वोट करेंगे?
हाँ, अब अब दस साल से मोदी जी ने बहुत मेहनत किया दिन रात, उनको थोड़ा आराम करना चाहिए ना। हमारा कहने का मतलब ये है, दस साल दिन रात काम किया ना उसने, तो थोड़ा आराम दो ना दो हज़ार चौबीस में, वो पब्लिक आराम देना चाहिए।
maharashtra में क्या लगता है आपको, अभी पिछले अठारह साल से आप मुंबई में है, वो maharashtra की राजनीति में
maharashtra के लिए तो शिवसेना ही सही है.
maharashtra में इंडिया गठबंधन की सरकार बनने जा रही है, यहाँ पे वही बनाएगा शिवसेना और ये कांग्रेस मिलके।
और भी कुछ युवा हमारे साथ जुड़े हैं कि आपको क्या लगता है कि इस पूरे देश में किसकी सरकार आ सकती है?
आने वाली तो बीजेपी है. देखो, देश का जो सरकार है,
देश ही बिक गया तो सरकार किसी की भी है, क्या
हाँ, देश ही बिक गया तो सरकार
देश ही बिक गया है तो किसी की भी सरकार आए कोई फर्क नहीं पड़ता।
देश आपको आपको क्यों लग रहा है कि देश देश बिक गया है?
ले लिया मैंने, पहले लिया, पहले
क्या बचा है? कुछ बचा है? देख रहे हो आप यहाँ पे कम से कम नहीं तो दसों हजार फेरी वाला कमाता खाता था, सब घर से बेघर हो गए।
इसका नंबर है,
यहाँ पे कुछ दिख रहा है आपको?
मेरा नंबर कहाँ है मेरे पास?
कुछ नहीं दिख रहा है, क्योंकि देश ही बिक चुका है।
नंबर नहीं है।
गवर्नमेंट ही वैसी चोर मिल गई है ना
कौन,
क्या करने का मेरा नंबर है?
कि पूरा बेच डाला सब।
मैं अपना नंबर काय को
किसने, आपको क्या लग रहा है किसने देश किसने बेचा है?
बेचा है गवर्नमेंट बेचेगी और कौन बेचेगा? अभी गवर्नमेंट किसकी चल रही है?
तो गवर्नमेंट।
मोदी की चल रही है ना। मोदी ने बेच दिया पूरा, एयरपोर्ट से लेके रेलवे से लेके सब तो बेच ही चुका है। आपको भी मालूम है ये चीज़, मालूम है कि नहीं मालूम? फिर आप जन आम जनता तो बस रो रही है, खा रही है, बस इतना ही, बाकी और कुछ नहीं बचा है देश।
अरे राहुल गांधी आज कांग्रेस वाले अगर बनाए नहीं होते, कांग्रेस वाले आज बनाए नहीं होते तो मोदी जी उसको बेचते नहीं।
आप
जो वो लोग बोलते दस साल में बहुत कुछ किया, क्या किया भाई? दस साल में क्या किया? अगर कांग्रेस बनाया नहीं होता तो वो आज बेचता नहीं मोदी, बीजेपी सरकार। हाँ।
बघूया आपण या सगळ्या याच्यामध्ये लोकांची काय प्रतिक्रिया आहे, लोक काय वाटतं या सगळ्या आगामी काळामध्ये सरकार कोणाची बनण्याची शक्यता आहे?
शक्यता तर आता बी जे पीचीच आहे, तर पण आता काय सांगता येत नाही. कसं बी काँग्रेस काँग्रेस पण लीडमध्ये चांगलीच दिसायला लागल्या, सांगायला लागल्यात. तर पण खायला तर बी जे पीच अजून आतापर्यंत आता टॉप लीडर तर बघायला गेलं तर बी जे पीचंच चांगलं आहे.
का बीजेपी तुम्हाला का असं वाटतं की बीजेपी येण्याची शक्यता आहे?
असं काय म्हटलं, अपोजिशन लीडर टॉप लीडरमध्ये म्हटलं तर तेवढं आपलं राहुल गांधीमध्ये तेवढं काय क्वालिटी नाही वाटत.
नाही, आपण मान्य करू की राहुल गांधीमध्ये क्वालिटी नाही, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये महागाई ज्या पद्धतीने वाढलेली आहे,
हा, हे तर गोष्ट खरी आहे, महागाई वाढलेली आहे. कारण पण आता बघा, आता जे असं दुनियामध्ये बी आजकाल स्क्रॅचेस तसंच आहेत. आता इंटरनॅशनल मार्केटमध्ये बघितलं तर पण स्क्रॅच स्क्रॅचेस तसंच आहे.
ठीक आहे ना, आंतरराष्ट्रीय पातळीवरची बाजारपेठ काही असू द्या, परंतु देशात सरकार ही स्थिर असलं पाहिजे, जनतेचं जनता ही समाधानकारक सर्वाई झाली पाहिजे, यासाठी महागाईचा दर हा कमी असला पाहिजे.
हा हा.
परंतु दहा गेल्या दहा वर्षामध्ये बीजेपी या बाबतीमध्ये अपयशी आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, ह्याच्याबद्दल खरी गोष्ट आहे, तुम्ही बोलण्याची गोष्ट त्याच्यामध्ये काय हरकत नाही. दहा वर्ष त्यांचे झालेलेच आहे. दहा वर्षामध्ये पण काय त्यांचे पण काय कोशिश केलेली होती, त्यांनी पण केलेले आहे. त्यांनी बी अगोदर मनमोहन सिंग पण दहा वर्ष केलेलेच होते. तसं असं म्हणून नाही की त्यांनीच त्यांनी नरेंद्र मोदीच केलेले आहे.
मनमोहन मनमोहन सिंगच्या काळामध्ये गॅस हा चारशे साडेचारशे रुपये होता, आज अकराशे रुपये, जवळपास तीन पट हा गॅसचा दर वाढलेला आहे.
नाही बघा,
या सगळ्या महागाईला तर सामान्य जनता फार त्रस्त आहे आणि तुम्ही म्हणता की बीजेपी सरकार, काय वाटतं?
नाही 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 बीजेपी सरकार जेव्हा म्हणून आहे, आपला काय नेतृत्व पूर्ण का करणार का, पण महागाई कम व्हायला पाहिजे. लेकिन आता इंटर दरचा दर दिवस आता स्टार्टिंग पासून बघितलेला आहे तर महागाईच आलेली आहे.
चेंबूरमध्ये जात का
हा, शंभर मध्ये असतो.
काय वाटतं ह्या सगळ्या याच्यामध्ये चेंबूर मतदारसंघामध्ये कुणाची कुणामध्ये जास्त चुरस होण्याची शक्यता आहे?
आता असं बोलता येत नाही का की आता आता काही तर जर बीजेपीला पण तिकीट द्यायचं विचारमध्ये तर शिवसेनामध्ये पण कुणाला द्यायचं विचारमध्ये आहे. आता बघू आता त्यांनी को- कुणाला दिलेलं आहे त्यांच्या हिशोबानं वोटिंग करता येईल.
इथे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत राहुल शेवाळे.
हा,
काय राहुल शेवाळे आहेत, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल देसाई उमेदवार आहेत. यांच्यामध्ये एकंदरीत चुरशीची लढाई आपल्याला पाहताना दिसते या सगळ्या मतदारसंघात.
असं काय बघा, आता दोन्ही पण शिवसेना शिवसेना गट तर एकच आहेत. माणसं तर सगळे पहिलेपासून तर शिवसेना जुनी शिवसेना, उद्धव साहेबाची शिवसेना बी असेल तेच म्हणतात. आता हे शिवसेना बी, माणसं तर सगळे एकच तर एकच आहेत ना, माणसं तर अलग झालेले आहेत. त्यांनी पार्टी अलग अलग केलेली आहे, गोष्ट वेगळी आहे. पार्टी अलग अलग झालेली आहे ते गोष्ट वेगळी आहे. आता पुढे चलून बघावं म्हटलं तर, तर कोणी बी झालं तर बाळासाहेबला तर आणि उद्धव साहेबाला तर वोटिंग करायचे चान्सेस असेल.
अनिल देसाईंना जास्त मतदान भेटण्याची शक्यता आहे तुमच्यावर.
हा, असं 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 शक्यता.
या सगळ्या सामान्य जनतेच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की एकंदरीत चेंबूरमध्ये लोकसभेचं काय वातावरण आहे, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये लोकसभा संदर्भात या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेताना आपण आणखी जनसामान्यांना काय वाटतं, माझ्यासोबत काही काका देखील आहेत. काका, काय वाटतं लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये कोणा सरकार पाहिजे?
सरकार कोणाचं बनणार करून सरकार जे पैसे देतील त्यांचेच पैसे सरकार बनणार. जे बिर्याणी चारतात, मतदान विकत हे कमी विकतात, अशा लोकांनाच काय करू शकतात आपण?
का का असं तुम्हाला वाटतं की सरकार ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांची सरकार येऊ शकते?
तेच होतं ना जीवनामध्ये. चांगलं लोकांना कुठे, अपक्ष लोकांना कुठे मतदान करतात जनता? सर्वसामान्य जनता लोकांना मतदान कुठे करतात ते लोक? ज्यांच्याकडे पैसे, सर्व काय मत्स्य पॉवर, मनी पॉवर, सर्व काय अशा लोकांच्या पाठीशी असते जनता. सर्वसामान्य जे असं उमेदवार असतात, अपक्ष उमेदवार, त्याच्या पाठीशी कुत्रेही नसतं. कधी त्यांना कोणी हे त्यांना मतदान करत नाही, काहीच करत नाही. पण ज्याच्याकडे पैसे तेच तीच लोक जिंकून येतात आणि जिंकून येणार.
बीजेपी सरकार येत्या काळामध्ये सत्ता स्थापन करेल असं वाटतं तुम्हाला? नरेंद्र मोदी
दोनशे दोन दोनशे दोन टक्के. कारण की तरी इथे मेशीन त्यांनी हँग केले, सर्व काय केलं, सर्व काय केलं, सर्वच काय केलेले. त्याच्यामुळे मेन मुद्दा काय माहिती का, त्यांचं सरकार येणार आहे, त्याच्याकडे पैसे प्रचंड पैसा आहे, सर्वच काय. आता त्यांनी राम मंदिर बांधलं, खूप मोठं दिव्य त्यांनी केलं, काय काय गोष्टी केल्या. राम मंदिर बांधलं म्हणजे ते बाकी रोजगार बिजगार तसे काय घेणं काय नसतं या लोकांना, जनतेला. आणि जनता सुद्धा स्फूर्तीपणाने हा मंदिर बांधला तर बस आम्हाला रोजगार नको, काही नको, काही नको, काही नको, बस आम्हाला मंदिर बांधलं, मंदिर बांधलं तर आमची पोटं भरली, आता आम्हाला धर्म पाहिजे, आम्हाला रोजगार नाही पाहिजे, बाकीचं काही काही नाही पाहिजे. त्याच्यामुळे शंभर टक्केच निवडून येईल असं वाटतं मला भाजपची.
म्हणजे ईव्हीएम मुळे बीजेपी सरकार येऊ शकते असा दावा आहे तुमचा एकंदरीत?
नाही, या देशाची मूर्ख जनता ना अतिशय महामूर्ख आहे. म्हणजे मूर्ख म्हणून त्या मूर्खांचा अपमान नाही मला करायचा आहे. कसं माहिती कुठेही कसंही कोणाच्या मागाचं ते काय ते लोक स्वतःचे विचार काय मांडायचे नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, कसे उठायचे, कसे वागायचं, कसे काय गोष्टी करायच्या, अशी हे फार बावळट लोकांचा देश आहे. आणि बावळट लोकांच्या देशामध्ये अशीच लोक सत्तेवर येतात जे लोकांना शेंड्या लावू शकतात, जे लोकांना विकत मतदान विकत घेऊ शकतात, अशी लोकांनाच लावून ते सत्ता येते. त्याच्यामुळे मेन मुद्दा काय माहिती का, भाजपचंच सरकार येईल याच्यामध्ये मुळी शंकाच नाही मेन. आणि जर ते तेवढं जर येतं तेवढं जर असतं तर त्यांना जर खरोखर जर प्रामाणिकपणे निवडून यायचं असतं तर त्यांनी हे होते, हे जे होते बॅलेट पेपर त्यांनी ते घेतलं असतं.
महागाई संदर्भात काय वाटतं? गेल्या दहा वर्षामध्ये गॅसचे दर हे साडेचारशे वरून थेट अकराशे रुपयापर्यंत पोहोचले. सामान्य जनता प्रचंड त्रस्त आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये.
नाही नाही पहिलं काय माहिती का, त्रस्त होती अशी बघितलं बरोबर आहे, पण त्याच्यानंतर भाजपने लगेच राम मंदिरचा मुद्दा काढला, राम मंदिरचा मुद्दा काढला मग बाकीचे सर्व काही गोष्टी लगेच विसरून गेले लोक. मुद्दा भाजपचा ते बघत होते, आजमावत होते भाजप की बाबा आपण राम मंदिरचं ते खेळणं आपण लोकांना जनतेला जे देणार आहोत त्याची त्या संग जनता किती खेळते. मग नंतर कळलं की की अरे हा अरे हे हे भाजप म्हणजे आपण राम मंदिर मानलं म्हणजे सर्व मतदान आता आपल्याला झालंय, जनता सर्व काही विसरली, ते ते रोजगार विसरले, ते गॅसचं सिलेंडर विसरलं, महागाई बिगाई सर्व विसरून गेली. त्यांना राम मंदिर पाहिजे होतं ना जे आपण त्यांना दिलेले. त्याच्यामुळे मेन मुद्दा असा काय माहिती का की सर्व गोष्टी ते झालेल्या, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुमची जी महागाई वाढले पण पेन्शन पण लोकांना खायला नाही, त्याच्यामुळे सरकार हे खरं तर बोगसच आहे.
कसं तुम्हाला काय असं वाटतं, सरकार बोगस आहे म्हणून?
बरोबर आहे ना. मग आता म्हाताऱ्या लोकांची सोय नाही, एक बाजूनी महागाई करतात, एक बाजूनी दुसरी काहीतरी भर करतात. आता बाराशे तेराशे रुपयाने किती कोटी रुपये झाले असतील.
पेन्सिल दिले नाही तर. आणि आधार कार्ड वगैरे तर सगळे घेतातच ना. आपल्याला जेव्हा वार्डमध्ये काम लागतं तेव्हा सगळे घेतात, मग त्याच्यानंतर लिंक करायचं काय येतं त्यामध्ये?
मग गेल्या दहा वर्षात मोदी मोदी सरकारने जे काम केलंय, आता इंडिया आघाडी म्हणजे राहुल गांधीच्या नेतृत्वाचे सरकार बनतंय देशामध्ये, हे तुम्हाला वाटतं येतं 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 सरकार देखील तितकं चांगलं काम करू शकेल येत्या काळामध्ये?
नाही, त्या काळात तर कोण काय करेल ते सांगू शकत नाही, कारण यांच्या बाजू नेहमी पलटी असतात. <laughs> हे रातोरात काही पण करू शकतात.
महिला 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 सुरक्षेच्या बाबतीमध्ये काय म्हणते?
<laughs>
तुम्ही स्त्री आहात, महिला आहात, एकंदरीत महिला महिलांसाठी या सरकारने काय काम केलं माहिती आहे?
महिला सुरक्षेच्या बाबतीत महिलांसाठी करतात, तर महिलांना महिला खूप पळायला लागल्यात ना मग त्याच्यामुळे अर्धी तिकीट, मग माहेरी जा, इकडे जा, तिकडे जा. महिलांसाठी केलं ते बरोबर केलं, पण काही गोष्टी वेगळ्याच केल्यात ना खूप काही.
म्हणजे एकंदरीत तुम्ही बीजेपी सरकारकडून असमाधानी आहात त्यांच्या एकंदरीत कामगिरीबद्दल?
समाधानी कोणत्याच कार्यातून नाही, आम्ही कोणत्याच पक्षातून नाही,
अशा एकंदरीत आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की काय नेमक्या जनसामान्यांच्या प्रतिक्रिया.
कोणत्याच समाधानी नाही.
काय तरुण देखील आपल्यासोबत आहेत, एक तरुण माझ्यासोबत आहे. काय वाटतं बाळा, कितवीला आहेस तू आता?
मी आता इयत्ता बारावीला जाणार आहे यावर्षी. बारावीचं शिक्षण घेत आहे मी सायन्समधून.
काय
पण सध्याची जी परिस्थिती आहे, तुम्ही सायन्स घ्या, कॉमर्स घ्या, आर्ट्स घ्या, कुठल्याही क्षेत्रात जर तुम्ही जात असाल तर त्या क्षेत्रातून तुम्हाला ह्या ज्या पिढीत आहे पुढे त्याला शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी भेटणार नाही, हे लिहून घ्या. पण येणाऱ्या जे काही लोकांना जो काही व्यवसाय सुद्धा करायचा आहे त्या व्यवसायासाठी सुद्धा हे जे काही आपल्याला खत जे बोलतो ते भेटणार नाही.
बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय असं म्हणतोय तू, काय वाटतं देशात? तू बारावी
बेरोजगारीचं प्रमाण म्हणजे सध्याला खूप वाढलेलं आहे. बेरोजगार म्हणजे एखाद्या व्यक्तीला काम करून हे जे आपण काही कोर्स बोलतो ते कोर्स सुद्धा करून चार पाच वर्ष जो काही कोर्स करून सुद्धा काम मिळत नाहीये. हे कुठेही जा तुम्ही, कुठेही कोर्स आहे आपलं काही सगळं करून तुम्हाला काम उपलब्ध झालेलंच नाहीये. या ठिकाणी काम म्हणजे तुम्हाला भेटणारच नाही. तुम्ही किती काही शिक्षण घ्या.
तू मतदान करतोस?
नाही नाही मतदानाचं माझं अजून वय झालेलं नाही, पण येणाऱ्या काळात देणार. आणि मतदान नसून तर मी एखाद्या लोकांच्या समाजसेवेसाठी उभा राहणार, कारण ह्या पुढच्या काळामध्ये नोकरी धंदा काही नाही. येणाऱ्या काळात आपल्यालाच आपलं स्वतःचं काहीतरी करून लोकांच्या समाजासाठी काम केलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.